Maharashtra चोवीस तास न्यूज, जिथे प्रश्न विचारले जातात थेट, जिथे सत्याची बाजू नेहमीच असते समोर आणि जिथे न्यायासाठीचा आवाज ठरतो उंच. आज शेतकऱ्यांचे अश्रू असोत, विद्यार्थ्यांच्या स्वप्नासाठीची झुंज असो किंवा एखाद्या सामान्य नागरिकाचा न्यायासाठीचा संघर्ष, आम्ही असणार नेहमीच तुमच्या सोबत. कारण Maharashtra चोवीस तास न्यूज हे आहे तुमचं व्यासपीठ, तुमचा साथीदार, तुमचा आवाज. म्हणूनच आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra चोवीस तास न्यूज. कारण हा प्रवास आहे तुमचा, तुमच्या हक्काचा, तुमच्या प्रश्नाचा आणि तुमच्या आवाजाचा. Maharashtra चोवीस तास न्यूज.
शेतकऱ्यांची ट्रॅक्टर फसवणूक उघडकीस, दोन आरोपी अटकेत, नऊ ट्रॅक्टर आणि दोन मोटरसायकली जप्त. श्रीरामपूर पोलिसांनी शेतकऱ्यांना ट्रॅक्टर घेण्याच्या आमिषाने फसवणूक करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. या प्रकरणात भालचंद्र अशोक साळवी राहणार वनकुटे, तालुका पारनेर आणि अभिजित सुनील भांडवलकर राहणार सिव्हिल हाडको, अहिल्यानगर या दोघांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून नऊ ट्रॅक्टर आणि दोन मोटारसायकली, एकूण एकाहत्तर पॉईंट सत्तर लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपींनी शेतकऱ्यांचा विश्वास संपादन करून ट्रॅक्टर फायनान्स करून देतो, पहिलं डाऊन पेमेंट आम्ही भरतो आणि सहा महिन्यांसाठी ट्रॅक्टर आमच्याकडे ठेव, मोबदला मिळेल असे सांगून त्यांच्याकडून आवश्यक कागदपत्रे घेतली. त्यानंतर त्यांनी फायनान्सद्वारे ट्रॅक्टर काढून घेतला आणि शेतकऱ्यांची फसवणूक करून ट्रॅक्टर स्वतःकडे ठेवला. अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे त्यांच्या मार्गदर्शनाखाली विविध ठिकाणी छापे मारून आरोपींना ताब्यात घेण्यात आले. शिर्डी, श्रीगोंदा, जुन्नर, सिन्नर आणि अहिल्यानगर येथे कारवाई करून मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. आरोपींनी कबुली दिली असून त्यांनी महाराष्ट्र, उत्तर प्रदेश आणि बिहार राज्यात अशाच प्रकारे अनेक शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचे उघड झाले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी कुणाल सोनवणे Sangamner यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे श्रीरामपूर यांच्या पथकातील police head constable Dadasaheb Lodhe, Sachin Dhanad, Sandeep Darandale, Rajendra Birdawade, Sahadev Chavan, Ashok Gadhe, Dattatray Mengal तसेच पोलीस नाईक बापूसाहेब हांडे, राहुल सारवंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे, सागर काळे, संदीप उदावंत, किरण शिंदे, अरुण पवार आणि मयूर तोडमल यांनी तपास केला. पोलिसांच्या या तत्पर आणि समन्वयित कारवाईमुळे शेतकऱ्यांची मोठी फसवणूक उघडकीस आली असून उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे.
आपल्याकडे राजूर पोलीस स्टेशनला एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अ, ट्रॅक्टरच्या अपहरण प्रकरणासंबंधाने गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. यामध्ये जे काही आरोपी आहेत ते आरोपी एखाद्या शेतकऱ्याकडून एक ट्रॅक्टर, त्याचे कागदपत्र वगैरे घेऊन ट्रॅक्टर शेतकऱ्याला आमिष दाखवून खरेदी करायचे. त्यानंतर तो ट्रॅक्टर त्या शेतकऱ्याला पुन्हा आम्ही तुझे डाऊन पेमेंट आम्ही करणार किंवा तुझ्या ट्रॅक्टर भाड्याने आम्ही घेणार, ई एम I आम्ही भरणार, त्या बदल्यात तुला महिन्याला तीस हजार रुपये, पस्तीस हजार रुपये, चाळीस हजार रुपये देणार आणि असं त्याला फसवून त्याच्याकडनं ट्रॅक्टर स्वतःच्या ताब्यात घ्यायचे आणि परस्पर तो ट्रॅक्टर आणखी बाहेरील शेतकऱ्याला किंवा अन्य व्यक्तींना विकून टाकायचे. या संबंधाने हा गुन्हा आपल्याकडे दाखल झालेला होता. याचा तपास करत असताना यातील जे काही हे फसवणूक करणारे आरोपी आहेत त्यांची नावं आपण उघड केली. ती नावं भालचंद्र अशोक साळवी हा पारनेर येथील आरोपी आहे आणि दुसरा आहे अभिजित सुनील भांडवलकर, हा देखील अहिल्यानगर येथील आहे. हे दोघे परस्पर संगनमताने अशा पद्धतीने हे ट्रॅक्टर बाहेर विक्री करायचे आणि नंतर त्या मूळ शेतकऱ्याला यामध्ये मग फायनान्सकडील नोटिसा आल्या, त्यांचे कर्म लोक या शेतकऱ्यांच्या घरी पैशाच्या वसुलीसाठी जावायला लागले आणि म्हणून मग ते शेतकरी आपल्याकडे अप्रोच झाले. यातील संपूर्ण तपासामध्ये आपण आतापर्यंत नऊ ट्रॅक्टर वेगवेगळ्या ठिकाणावरून जप्त केलेले आहेत. त्यामध्ये काही दौंड, संभाजीनगर, सिन्नर, त्याचप्रमाणे आपल्या श्रीगोंदा अशा वेगवेगळ्या ठिकाणावरून हे नऊ ट्रॅक्टर आणि दोन दुचाकी आपण जप्त केलेले आहेत. या गुन्ह्याच्या तपासामध्ये आतापर्यंत ताब्यात घेतलेले आहेत. या दोघेही आरोपींना यामध्ये अटक केलेली आहे. त्यांनी या प्रकारे असे आणखी किती ट्रॅक्टर ट्रॅक्टरांचा असा अपहार केलेला आहे, आणखी कोणी यामध्ये सामील आहे किंवा कसे फायनान्स नेमकं हे कशा पद्धतीने मिळवायचे, या सर्व बाबींचा तपास राजूर पोलीस स्टेशन या ठिकाणी राजूर प्रभारी अधिकारी करत आहेत.